सेवादार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. आज आपण संभाजी भोपळे, दक्षिण सोलापूर यांच्या बागेत आहे. प्लॉट अत्यंत सुंदर आणि चांगल्या नियोजनाने केलेले आहेत आणि अत्यंत कमी खर्चात करायचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या बेदाण्याच्या प्लॉटमध्ये आहे. त्यांनी ट्रेनिंग घेऊन काम करण्याचा प्रयत्न केला. अत्यंत कमी, जवळजवळ किती एकर बाग आहे?
आपले पंचवीस एकर.
मी त्यांनाच विनंती करतो की एकूण प्रॅक्टिस कसं वाटलं, काय वाटलं आणि काय पद्धतीनं आपण काम करण्याचा प्रयत्न केला.
हं. अ, माझं नाव संभाजी भागवत भोपळे, राहणार हत्तूर. जवळजवळ ह्यात खर्च तीस पस्तीस टक्के औषधाचं कमी आलं आहे आणि रिझल्ट चांगले आहेत आणि यांचं मार्गदर्शन चांगलं आहे आणि त्याचा खूप फायदा झाला.
म्हणजे काय खर्च कमी झाला, म्हणजे औषधाचा खर्च किती कमी झाला, खतांचा खर्च किती कमी झाला?
नाही, खतांचं खत खतांचं पानदेठ परीक्षण प्रमाण तेवढंच दिलं आणि औषधाचं तर भरपूर कमी झालं.
पानदेठ परीक्षण.
मॅजिक स्प्रेमुळं भरपूर कमी झालं. तीस ते पस्तीस टक्के खर्च जवळजवळ चाळीस टक्के कमी झाला. दावणीची औषधं आम्ही खूप कमी प्रमाणात घेतली.
हां,
हम्म.
आणि फ्लॉवरिंगमध्ये जे पलीकडचे एस एस एनचे प्लॉट होते आणि त्यावेळी पाऊस बी चालू होता.
हम्म. पाऊस भरपूर चालू होता.
तुम्ही आता म्हणताय, तुम्ही बोलत चालताय, आजूबाजूच्या बागा बऱ्यापैकी.
सर, दरवर्षी आपण चांगली चांगली औषध वापरत होतो आणि काय तर वापरून बी पानावर म्हणजे दावणी दिसायची, स्पॉट दिसायचे.
हां हां
त्या लागोपाठ काय तर दावणीच्या सारखं मारायचं मारत तरी ते काय तिथं काळपट दिसत नव्हतं, म्हणजे वाढणारच ते.
हां
यावर्षी मॅजिक स्प्रे ना आपलं कमीत कमी म्हणजे असं कुठं पानं दिसले नाहीत आपल्याला.
तुम्ही औषध मारता, तुम्ही स्वतः औषध मारता.
हा हा स्वतः औषध मारतो, स्वतः करतो.
छान, बर.
आणि पानदेठ परीक्षण केल्यामुळे काय लागते तेवढंच द्यायचं.
हां
आणि घडापासून बघा की असं काडी पिकत नव्हते, आता पिकल्यामुळे आपल्याला गर वगैरे चांगलं वाटतो आणि छान आहे.
हां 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 महत्वाचा मुद्दा आहे.
हा महत्वाचं.
हां, काडी सगळी पिकली आणि तळातला मनी सुद्धा आपण असा फोडला, पाणी येत नाहीये त्यातून, म्हणजे अत्यंत चांगला.
आणि हा, तर पाणी गळत नाही. हा म्हणजे वजन आणि क्वालिटी आणि दर मध्ये चांगलं जाईल.
हा हम्म मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगतो की बेदाण्याचा प्लॉटचा ज्यावेळी आपण मनी तोडतो त्यावेळी ते मनी फोडल्यानंतर हा त्यातनं गर निघाला पाहिजे, पाणी नाही निघालं पाहिजे. ज्यावेळी मनी आपण तोडतो, माल मऊ पडल्यानंतर शुगर भरायला लागल्यानंतर ते मनी फोडल्यानंतर तर त्यातनं पाणी नाही आलं पाहिजे. हा तळातला मनी फोडतोय आपण, ही गोष्ट लक्षात घ्या. जर पाणी जास्त आलं, शुगर लेवल खूप कमी असते. मनी फाटला पाहिजे, मण्यातून पाणी असं टपटप जे गिर ह्यात गर पाहिजे. तुम्हाला सांगतो, हा जो बेदाणा आहे हा बेदाणा अत्यंत चांगल्या दराने विकला जातो. एवढी जरी काळजी आपण घेतली तरी सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळू शकतो. प्लॉट बघा, अत्यंत सुंदर काम करण्याचा प्रयत्न केलाय. मणी फाटला पाहिजे, चिरला पाहिजे, मणी असा बिळ होता कामा नये, म्हणजे त्यातून पाणी नाही पडलं पाहिजे, हे लक्षात घ्या. असा बेदाणा तयार व्हायला पाहिजे आणि असा जर माल तयार झाला तर ह्यातली शुगर चांगली असते. चार किलो द्राक्षाला किमान बाराशे ग्रॅम उतारा आपल्याला पडतो. अशा पद्धतीने द्राक्ष तयार करायचा प्रयत्न करा.